नमस्कार, तर मी रेणू. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा ब्लाऊजसाठी मी पातळ अशी डोरी कापडी आणि कापडापासूनच खूप सुंदर असे लटकन कसे बनवायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तरी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर ब्लाऊज शिवून उरलेलं कापड मी इथं घेतलेलं आहे. सेम मॅचिंगचीच मी इथं दोरी बनवणार आहे. त्यासाठी इथं मी कापड घेतलेलं आहे तिरकस. सो ओढल्यानंतर ओढलं जातं बघा, किंवा तुम्ही तिरकससुद्धा घेऊ शकता. आणि इथं दीड इंचानं मार्किंग करून घ्यायचं आहे रुंदीला आणि लांबी तुम्हाला जितकी हवी आहे तितकी तुम्ही लांबी इथं घेऊ शकता. म्हणजे दोरी तुम्हाला जितकी लांबीला हवी आहे तितकी तुम्ही लांबी कापडाची घ्यायचं आहे. तर इथं दीड इंचाने रुंदी घेतलेली आहे, तिकडून फोल्ड करून घ्यायचं आहे. तर सरळ आणि उलट बाजूने इथं बघायचं आहे. सरळ बाजूने फोल्ड करायचं आहे आणि उलट बाजूने इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. कापड हे उलट बाजूनेच शिलाई द्यायचं आहे, सरळ बाजू आतमध्ये फोल्ड करायची आहे. आणि इथं पाव इंचा इतकं शिलाई देऊन घ्यायचं आहे फोल्ड बाजूकडून. तर इथं शिलाई देऊन झालेली आहे, पाहू शकता इथं पाव इंचा इतपत शिलाई देऊन घेतलेली आहे, किंवा तुम्ही इथं टेप लावून सुद्धा पाहू शकता. इथं दोन लाईन मी इथं शिलाई दिलेली आहे, दोन लाईन इतपत. आणि इथं डबल शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथं डबल शिलाई देऊन झाल्यानंतर एक्स्ट्राचं कापड हे कट करून घ्यायचं आहे. तर एक्स्ट्राचं कापड कट करून झालेलं आहे आणि इथं मी सुईने धागा घेतलेला आहे. तर चार पदरीने धागा ओवून घ्यायचा आहे सुईमध्ये आणि खालून एक गाठ देऊन घ्यायचा आहे. तर या पद्धतीने पूर्णपणे खेचत खेचत आपण इथं वरच्या बाजूने सुई काढून घेतलेली आहे बाहेर आणि खालील बाजूने बघा थोडंसं आतमध्ये असं कापड हे ओढून घ्यायचं आहे. आणि तर इथं पातळ अशी ही दोरी आपली शिवून तयार झालेली आहे आणि ह्याला आता आपण लटकन बनवणार आहे कापडीच मॅचिंग असे. तर इथं मी आयताकृती कापड दोन कट करून घेतलेले आहे. तर ते चार बाय चारचं एक कापड आहे काठाचा भाग आणि एक तीन बाय तीनचं हे कापड आहे. हे तीन बाय तीनचं जे कापड आहे तिथं तुम्ही दुसरं कापड म्हणजे साडीमधील मॅचिंग वेगळ्या कलरचं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. तर असं हे त्रिकोणी आपण शिलाई देऊन घ्यायचं आहे, त्रिकोण करून चौकोनचं. दोन्हीसुद्धा कापड बघा ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथं दोन्ही बाजूने शिलाई देऊन झालेला आहे, एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे राहिलेला आणि इथं ह्या पद्धतीने बघा मी शिलाई देऊन घेतलेला आहे, पाहू शकता. तर आता इथं दोरी घेतलेली आहे, बरोबर मधोमध टोकावरती ठेवायचं आहे आणि पुन्हा एकदा थोडीशी शिलाई देऊन घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने बघा कॉर्नर हे असे फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एक फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथून एक शिलाई देऊन घ्यायचं आहे. पुन्हा एक डबल शिलाई देऊन घ्यायचं आहे आणि राहिलेला एक्स्ट्राचा कापड हे कट करून घ्यायचं आहे.
तर इथं कापड कट करून झाल्यानंतर बघा पूर्णपणे लटकन पलटवून घ्यायचे आहेत.
तर इथं सेम कापडीच दोरी पण आणि कापडी लटकनसुद्धा मी खूप सुंदर असे बनवून दाखवलेले आहेत. तर हे पूर्णपणे आपले तयार झालेले आहे लटकन आणि दोरी. आणि तर इथं मध्ये जर दुसरं कापड लावलं असतं तर खूपच सुंदर दिसले असते लटकन. तर आता इथं ब्लाऊजला कोणत्या पद्धतीने जोडायचं हे तुम्हाला दाखवणार आहे.
सिंपलच मटकी गळा शिवलेला आहे. तर शोल्डरपासून बघा खाली अडीच इंचवरती मार्किंग करून घ्यायचं आहे
आणि मग दोन्ही पण शोल्डर असे जोडून बघा दोन्ही बाजूने सेमच मार्किंग करून घ्यायचे आहे. तर दोन्ही पण दोरी जोडतेवेळी पुढं मागं होऊ नये त्यासाठी इथं ह्या पद्धतीनेच आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं मार्किंग करून झाल्यानंतर आपण इथं दोरीही जोडून घ्यायची आहे. तिथं मार्किंग केलेली आहे त्या ठिकाणी आपण व्यवस्थितपणे आतील बाजूने दोरीही ठेवायची आणि पुढं मागं करून घट्ट अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथं एक दोरी आपली जोडून झालेली आहे, तर दुसरी इथं त्याच पद्धतीने आतील बाजूने ठेवायचं आहे आणि ह्यालासुद्धा पुढं मागं करून घट्ट अशी शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथं दोन्ही दोरी आपल्या जोडून झालेल्या आहेत आणि खूप सुंदर असा ब्लाऊज पण आपला तयार झालेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, thank you. Video बघितल्याबद्दल धन्यवाद.